New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहापूर खणीवर गणपती विसर्जनावेळी सायंकाळनंतर गर्दी वाढत असताना पोलीस आणि महानगरपालिका कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झालेला तणाव आणि गोंधळ चांगलाच चर्चेत आला. महानगरपालिकेचे नियोजन कोलमडल्याने व कामाचा ताण वाढल्यामुळे पोलिसांचे संतुलन बिघडले. परिणामी दोन्हीकडील अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये एकमेकांच्या अंगावर धावून जात बाचाबाची झाली. दरवर्षीप्रमाणे शहापूर खणीवर यंदाही गणेश विसर्जनासाठी गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढत होती. मात्र यावेळी सायंकाळनंतर अचानकपणे गर्दीचा ताण वाढला. यामुळे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनाही व्यवस्थापनात अडचणी येत होत्या. गर्दीचे नियोजन पुरेसे न झाल्यामुळे विसर्जनावेळी प्रक्रिया उशिरा लांबत होती. यामुळे शहापूर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष वाढला. गर्दीमुळे आधीच पोलीस कर्मचारी तणावाखाली काम करत होते. रात्रीच्या वेळेस वाढणारी गर्दी आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून याबाबत पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी महानगरपालिका अधिकारी संजय कांबळे, विकास कोळपे यांना जाब विचारला. त्यानंतर दोन्ही बाजूंमधील वादाला तोंड फुटले आणि शाब्दिक वाद अंगावर धावून जाण्याच्या थरापर्यंत पोहोचला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे तात्काळ मध्यस्थी केली. दोन्ही बाजूंच्या कर्मचाऱ्यांना शांत केले. विसर्जनाची वाढती गर्दी आणि व्यवस्थापनाच्या कमतरतेबाबत चर्चा करून परिस्थिती आटोक्यात आणली गेली. महानगरपालिकेने यापुढील विसर्जनाचे नियोजन अधिक काटेकोरपणे करणार असल्याचे आश्वासन दिले आहे. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत नेटकेपणाने बॅरिकेड्स लावून रांगेतून नागरिकांना विसर्जन व्यवस्थापन राबवले.